ची कथा. सिद्धयोगी म्हणाला, नामधारका, तू आजपर्यंत जी काही गुरुसेवा केली आहेस ती आज फळास आली. मी पृथ्वीवर सर्वत्र संचार केला, पण गुरुचरित्र ऐकावा असे कोणी म्हणाले नाही. तुला मात्र ती सद्बुद्धी झाली. तू खरोखरच श्रद्धावंत आहेस, जिज्ञासू आहेस. ज्याला इहपर कल्याणाची इच्छा आहे त्यालाच ही चरित्रकथा गोड लागेल. या ग्रंथाच्या श्रवणाने तुला चारी पुरुषार्थ साध्य होतील असा माझा आशीर्वाद आहे. कलियुगात तिन्ही देव मनुष्यरूपाने अवतार घेऊन आले, तेच गुरु होत. भूमिभार उतरवून भक्तांचा उद्धार करण्यासाठी ते सर्वत्र संचार करतात. अधिवस्तू म्हणजेच ब्रह्मा. प्रपंचामध्ये तीन गुणांना अनुसरून त्यांच्या तीन मूर्ती झाल्या. त्यामध्ये ब्रह्मा हा रजोगुणी, विष्णू हा सत्वगुणी तर रुद्र हा तमोगुणी आहे. आपल्या स्वभावधर्माप्रमाणे पहिला सृष्टीची निर्मिती करतो, दुसरा तिचे पोषण करतो व तिसरा तिचा संहार करतो. ते भिन्न वाटत असले तरी भिन्न नाही. त्यांचे कार्य एकच, सृष्टीचक्र अव्याहत चालविणे. सनातन परब्रह्माची ही शाश्वत लीला आहे. असो, हे तिन्ही देव कारणपरत्वे अवतार घेऊन पृथ्वीचा भार उतरवतात. पुराणामध्ये त्याविषयीचे अनेक दाखले आहेत. अंबरीश नावाचा एक ब्राह्मण होता. तो एकादशीचे व्रत करायचा. त्याच्यासाठी विष्णूला अवतार घ्यावे लागले. ती कथा अशी आहे.